नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे त्रिवेणी लाडू बनवणार आहोत. म्हणजे कॅल्शियम, प्रोटीन, फायबरयुक्त, त्याचबरोबर स्किनसाठी, केसांसाठी आणि हाडं मजबूत करण्यासाठी हे लाडू खूप मदत करतात. एनर्जी बूस्टर लाडू म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आहे. तर असे हे लाडू करायला खूपच सोपे आणि अगदी झटपट तयार होतात. अगदी घरातल्या साहित्यापासून आणि सध्या पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे बऱ्याच व्हायरसला आपल्याला सामोरं जाण्याची ताकद आपल्यामध्ये ह्या लाडूमुळे निर्माण होते. त्याच्यामुळे प्रत्येकाने असा एक लाडू रोज खाल्लाच पाहिजे आणि असे हे लाडू बनवून आपण घरात पावसाळ्यामध्ये तरी कमी चार महिने ठेवले पाहिजेत. त्याच्याकरता आपण इथे कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दीड कप शेंगदाणे भाजायचे आहेत. तर मीडियम गॅस ठेवायचा आणि हे शेंगदाणे अगदी तडे जाईपर्यंत व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता शेंगदाणे दोन ते तीन मिनिट अगदी मंद गॅसवर आपण व्यवस्थित असे इथं भाजून घ्यायचे आहेत. अगदी तडे गेले की शेंगदाणे आतपर्यंत छान असे भाजले जातात आणि असे हे शेंगदाणे नंतर अगदी खमंग लागतात. तर आता बघू शकता छान असे आपले इथे शेंगदाणे भाजून झाले आहेत. आपण ह्याला काढून घेऊया आणि ह्याला आपण थंड करायला ठेवूया. आणि आता शेंगदाणे काढून झाले की त्याच कढईमध्ये आपण अर्धा कप पांढरे तीळ वापरायचे आहेत. बिना पॉलिशचे अगदी साधे गावरान तीळ असतात ते आपण इथे घेतलेले आहेत. तर दीड कप आपण शेंगदाणे, अर्धा कप तीळ वापरायचे आहेत. तर आता तीळ पण चांगले तडतड उडू लागले की आपण तिळांना पण काढून घ्यायचं आहे. तीळ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. जास्त भाजले तर ह्याला कडसराची चव येते, त्याच्यामुळे तीळ असे बारीक गॅस करूनच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजेपर्यंत इथं मी शेंगदाण्याचे टरफलं काढून त्याची थोडीशी अशी जाडसर भरड करून घ्यायची आहे. तर मिक्सरवर बघू शकता अशा पद्धतीनं शेंगदाण्याची आपण इथे भरड करून घ्यायची आहे. आता दाणे काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच आपण आता तिळाची पण जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. दोन पावडरी आपण इथं आता करून घेतले आणि इथं आपण अर्धी वाटी बदामाचे काप घेतलेले आहेत. तर थोडेसे मोठे वाटत आहेत त्याच्यामुळे त्याला पण थोडंसं मिक्सरवर फिरवून घ्यायचं. एका भांड्यामध्ये दोन कप आपण इथे जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ पण मी वापरत आहे. अर्धा ते पाऊण कप आपण इथे साजूक तूप घ्यायचं आहे. म्हशीचं, गाईचं कुठलंही तूप चालेल. तुपामध्येच आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. तर आता थोडं थोडं तूप घालून आपण इथे पीठ भाजायचं आहे. पण सुरुवातीला आपल्याला थोड्याशा तुपावरती शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण जाडसर असा कुटून घेतलेला आहे, म्हणजेच मिक्सरवर बारीक करून घेतलेला आहे. असा तुपावर थोडासा परतला की अगदी खमंग होतो आणि कुरकुरीत असे छान लाडू लागतात. थोडासा कूट परतून झाला की आपण त्याच्यामध्येच लगेच तिळाचा कूट घालायचा आहे आणि त्याला पण एखाद मिनिट ह्याच्याबरोबर परतून घ्यायचा आहे. सर्व जिन्नस जरी आपण पहिला भाजून घेतला असलं तरी थोडंसं तुपावर भाजलं की त्याला चांगला खमंगपणा येतो.
आणि आता आणखी आपण थोडंसं तूप घालूया आणि त्याच कढईमध्ये बदामाची पावडर केली आहे अशी जाडसर, ती पण आपण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. तर प्रत्येक जिन्नस आहे ते अगदी व्यवस्थित थोड्या थोड्या तुपावर जर भाजून घेतलं तर हे लाडू अगदी दोन महिने खराब होत नाहीत आणि अगदी व्यवस्थित राहतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा बुरशी लागण्याचे चान्सेस खूप असतात, त्याच्यामुळे प्रत्येक जिन्नस असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता बदाम आपण एखाद मिनिट तुपावर परतून घेतले आहेत, त्याला काढून घेतलं आहे आणि त्याच कढाईमध्ये आपण आता हे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे, त्याला आपण भाजून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ भाजताना आपण त्याच्यामध्ये लगेच तूप घालायचं नाही आहे. गव्हाचं पीठ कोरडंच अगोदर असं भाजून घ्यायचं. थोडासा बघू शकता रंग बदलला आहे, म्हणजे सुगंध छान असा येऊ लागला की आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ मस्त असं सोनेरी रंगावर तीन ते चार मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं तूप शिल्लक ठेवायचं आहे, कारण पुढे आपल्याला अजून डिंक पण तळायचं आहे. तर इथं मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर डिंक ह्या लाडूमध्ये घातला तर चव छान लागते. तर पन्नास किंवा शंभर ग्रॅम तुम्ही ह्याच्यामध्ये डिंक पण वापरू शकता. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं सोनेरी रंगावर भाजून घेतलं आहे. उरलेलं तूप आता कढईमध्ये घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा डिंक व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. आणि डिंकाची पावडर न करता लाडूमध्ये तुम्ही डिंक असाच वापरायचा आहे. खाताना तो दाताखाली आला की अगदी मस्त वाटतं. आता डिंक तळून झालेला आहे. कढईमध्ये थोडंसं तूप राहिलं आहे, त्याच्यावरच आपण आता अर्धा किलो किसून घेतलेला गूळ किंवा सुरीनं कापून घेतलेला साधा गूळ, सेंद्रिय गूळ घालायचा आहे. एवढ्या मिश्रणासाठी पाचशे ग्रॅम गूळ अगदी योग्य प्रमाण आहे, म्हणजे मापात गोड लाडू होतात. तर अर्धा कप पाणी वतायचं आणि ह्याचा मस्त असा एक तारी पाक बनवायचा आहे. आता गुळामध्ये बरेच खडे कचरा असतो, त्याच्यामुळे पाक घेताना नेहमी गाळून घ्यायचा आहे. आता एक उकळी आली की आपण पाक चेक करायला ब घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता आता एक तार येत आहे, एक तार आली की आपला पाक तयार झालेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र केलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अर्ध जायफळ आणि सात आठ वेलदोड्याची पावडर करून घेतली आहे, ती घातली आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा प करून ठेवलेला पाक गाळून घ्यायचा आहे आणि सर्व गुळाचा पाक आपण व्यवस्थित असा ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचा आहे आणि मिश्रण सर्व एकसारखं करून घ्यायचं आहे. कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट आपल्याला ह्याला असंच ठेवायचं आहे. पूर्ण थंड न करता थोडंसं कोमट झालं की म्हणजे लाडू व्यवस्थित असं हाताने वळता येतोय असं झालं की आपण ह्याचे व्यवस्थित असे लाडू वळून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही मनुके पण वापरू शकता, मनुके वापरले तरी हे लाडू चवीला छान लागतात. आणि व्यवस्थित असं आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. ह्याला आपण दहा ते पंधरा मिनिट ठेवूया आणि नंतर आपण लाडू वळायला घेऊया. आणि बघू शकता आता दहा ते पंधरा मिनिटानंतर व्यवस्थित असा लाडू वळला जातोय. छान असे लाडू बघू शकता वळले जात आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही पण असेच हे त्रिवेणी लाडू करून ठेवा आणि आपली इम्युनिटी पॉवर वाढवा. व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.